मध्यरात्र झालेली. स्टेशन परिसर मागे पडताच रस्त्यावरची वर्दळ कमी झाली. धूपबत्तीच्या धुरासारखं दाट धुकं साकळू लागलेलं. निर्जन एकाकी रस्ता, गारठलेली झाडी अंधारात गपगार बसलेली. सोबतीला रातकिड्यांचं अविरत किरकिरणं, जणू तेही थंडीने थरथरत असावेत. खळे पडलेल्या चंद्राचा मरगळलेला प्रकाश. काहीतरी अशुभ घडणार याची चाहूल त्यालाही लागली असावी. रस्ता मोकळा असला तरी खाच खळग्यांचा होता. लिंबाजीने गाडीचा वेग मध्यम ठेवला. लिंबूच्या शेजारी विजय बसलेला. हेडलाईट्स अंधाराला चिरून पुढचा मार्ग दाखवत होते. मागच्या सीटवर जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह जेवण जड झाल्याने घोरू लागलेला. आणि तेव्हाच गाडीसमोरून तो फडफडत उडाला. लिंबू आणि विजयने निमिषभरासाठी दचकून एकमेकांकडे पाहिलं. त्यांचा विश्वासच बसेना. नरपतंग्या रस्त्यावरून पुढे पुढे उडत होता. दोघांनी त्याचा पाठलाग करायचं ठरवलं. त्याचं उडणं अगदी विचित्र होतं, ना पक्षासारखं ना वटवाघळासारखं. मागून पाहत असल्यामुळे त्याची चेहरेपट्टी त्यांना दिसेना, पण मागे ताणलेले पाय वाघसिंहाच्या पंजांसारखे मजबूत आणि नख्या धारदार होत्या. उडता उडता तो डावीकडे वळला. बंगला उजवीकडे होता, पण लिंबूने गाडी डावीकडे वळवली. आणखी पाच सहा मैलांचं अंतर कापलं. डोंगराळ भाग सुरू झाला. वस्ती आता दूर दूर आणि विरळ होती. झाडी वाढली. उंच झाडांच्या फांद्यामधून कधी तो दिसायचा, कधी गायब व्हायचा. अचानक त्याने उंची कमी केली. चाळीस पन्नास फुटांवर आला. तो लवकरच कुठेतरी उतरणार आहे लिंबू, गाडी थांबव, इंजिन बंद कर, तो बघेल आपल्याला, विजय म्हणाला. लिंबाजीने पटकन ब्रेक मारला. इंजिन, हेडलाइट्स दोन्ही बंद केलं. अंधुक प्रकाशात नरपतंग्या एका वठलेल्या झाडाच्या फांदीवर उतरताना दिसला. त्याने घुबडासारखी सर्वत्र मान फिरवून अंदाज घेतला. गाडी झुडपाड असल्याने दिसली नाही. तो मात्र उंचावर असल्याने यांना स्पष्ट दिसत होता. त्याने आपल्या पंजात काहीतरी जखडलेलं दिसलं. लिंबाजीने पटकन गाडीतली नाईट विजनची दुर्बीण बाहेर काढली. नेम साधून नजर फेकली आणि त्याच्या अंगावर काटाच उभा राहिला. कारण नरपतंग्याने पंजात पकडलेली वस्तू एक मानवी पाय होता. म्हणजे तो नुकतीच कोणाची तरी शिकार करून आला असावा.
जवळच काही जुनाट पडकी गोदामे होती. फार वर्षांपूर्वी इथे एक सिमेंट फॅक्टरी असावी असं नजीकच्याच एका फलकावरून कळत होतं. नरपतंग्या झाडावरून थेट एका गोदामाच्या छपरावर उडाला. पुन्हा एकवार सभोवार नजर फिरवून अचानक दिसेनासा झाला. कदाचित छपराच्या भगदाडातून तो आत शिरला असावा. आता पुढे काय? त्यांनी काही मिनिटं श्वास रोखून वाट पाहिली. पाच दहा मिनिटातच तो पुन्हा छपरावर दिसू लागला. त्याचवेळी मागच्या सीटवर हातपाय आखडून झोपलेल्या सचिनची झोप चाळवली. त्याने डोळे किलकिले करून अंदाज घेतला. मग जांभई आवरत म्हणाला, साल्यांनो कुठे घेऊन आलात मला हे गाडीत घालून? अपहरण करायचा विचार आहे का तुमचा? आणि हेडलाईट्स बंद करून आंधळी कोशिंबीर का खेळताय? रात्रीच्या सामसूम वातावरणात त्याचं हे तार स्वरातील ओरडणं दूरदूरपर्यंत ऐकू गेलं असेल. विजयने पटकन सीटवरूनच मागे जात त्याच्या तोंडावर हात ठेवला. लिंबाजीने पुन्हा दुर्बीण डोळ्याला लावली. नरपतंग्या आता छपरावर नव्हता. एकतर तो उडून गेला असावा, नाहीतर. प्लीज ओरडू नकोस, तो आसपासच आहे, विजय सचिनच्या कानात कुजबुजला. अंगचटीला येऊ नकोस बे, लांबून बोल, सचिन पुन्हा तेवढ्याच तारस्वरात ओरडला आणि त्याचवेळी गाडीच्या टपावर धपकन पावलं वाजली. आता मात्र सचिनची तंतरली. मॅटर गंभीर आहे हे कळलं. तो एकदम चिडीचूप बसला. गाडी स्टार्ट कर लिंबू, विजयने खुणावलं. लिंबूने किल्ली फिरवली. इंजिन धडधडू लागलं. तेव्हाच पाठीमागच्या उजव्या खिडकीतून तो डोकावला. त्याचा भयंकर चेहरा पाहताच कबुतराने बोका बघावा तसं सचिनचं काळीज लकाकलं. पण तेवढ्यात लिंबूने गाडी सुरू केली. अस्थिर टपावरून नरपतंग्या उडाला. गाडीचा पाठलाग करू लागला. लिंबाजीने वेग वाढवला. रस्ता मोकळाच असला तरी ओबडधोबड होता. गाडीतले सगळे टणाटण उडू लागले. हँडल पकडून बसले. सचिन मागच्या काचेतून बाहेर पाहत पतंग्या किती जवळ आलाय याची लाईव्ह कॉमेंट्री करत होता. गाडी मुख्य रस्त्यावर आली. इथे डांबरीकरण बऱ्यापैकी झालेलं. लिंबाजीने गाडीचा वेग वाढवला. आधी साठ, मग सत्तर, शेवटी शंभर किलोमीटर प्रति तासपर्यंत. हळूहळू नरपतंग्या मागे राहिला. परंतु तो अजूनही मागावर असेल तर बंगल्यापर्यंत येऊ शकतो हे लक्षात घेऊन त्यांनी मुद्दाम गाडी काही वेळ इथे तिथे फिरवली आणि मग सुमडीमध्ये बंगल्यापर्यंत आले. गाडीतून उतरून बंगल्यात शिरण्यापर्यंतच्या पन्नास साठ पावलाच्या अंतरात सचिनने वीस वेळा वर पाहिलं. एक दोन वटवाघळं उडत जाताना दिसली. त्यांनाच नरपतंग्या समजून तो सशासारखा टुनटुन उड्या मारत आत गेला आणि थेट आपल्या बेडरूममध्ये शिरला. लिंबू आणि विजयने आधी बंगल्याची सर्व दारे खिडक्या नीट बंद असल्याची खात्री करून घेतली आणि मगच झोपायला गेले.
सकाळी सचिन उठला तेव्हा लिंबाजी आणि विजय तयार होऊन बसलेले दिसले. कुठे निघालात रे बटाट्यांनो? त्याने पोट खाजवत विचारलं. काल जिथे जाऊन आलो तिथेच, जुन्या सिमेंट फॅक्टरीच्या गोदामात. चल लवकर तयार हो, विजयने घाई करत म्हटलं. हे ऐकताच सचिनच्या छातीत कळ उठली. कशाला आणि हे कुणी ठरवलं? यावेळी लीडर मी आहे ना, मला न विचारताच कसे काय निर्णय घेता तुम्ही? सचिनने चिडून विचारलं. कशाला म्हणजे? तुलाच हौस होती ना आम्ही बिनअनुभवी पोरं कसं काम करतो ते पाहायची. मग आता चल, भिवू नकोस. दिवसाउजेडी नरपतंग्या पाहिल्याचे अजून तरी ऐकलेले नाही. त्या जुन्या गोदामात कदाचित त्याचं घरटं म्हणजे अड्डाबिड्डा असेल तर, लिंबू म्हणाला. भीत नाही रे मी. त्या नरपतंग्याला काय भ्यायचं? एकदा हातात सापडू दे, चांगली त्याची पिसं सोलून काढतो. पण आज आपल्याला दुसरी कामं आहेत ना, आधी ती करूयात. जा, माझ्यासाठी चहा मागवा, सचिन सोफ्यावर ऐसपैस ताणून बसत म्हणाला. बाहेरच टपरीवर पिऊया चहा. आज दुसरी कामं नाहीत, हेच काम महत्वाचं आहे. ईशा मॅडमना उद्या भेटायचंय आपल्याला. चल लवकर निघ, नाहीतर तुला एकटं सोडून जाऊ. मग नरपतंग्या वास काढत इथवर पोचला तर बघ बाबा तुझं काय ते. विजयने शंकेची पाल सोडली. सचिन नाईलाजाने उठला आणि आंघोळीला गेला. रात्री जसा तो भाग निर्जन होता तसाच दिवसाही होता. इथे अक्षरशः कुत्रही फिरकत नव्हतं. सूर्य डोक्यावर आला तरी धुकं आसपास घुटमळताना दिसलं. त्यातून वाट काढत गाडी गोदामापाशी पोचली. तिघं खाली उतरले. वातावरणात एक तीव्र गंध होता. लिंबाजीने मास्क आणलेला. सचिन विजयने रुमालच तोंडाला लावला. हा गावाच्या अगदी टोकाकडचा भाग. पुढे सगळ्या वैराण टेकड्या लागायच्या. कधी काळी इथे कामगारांची वाहनांची वर्दळ असेल, पण आता अगदी वाळीत टाकल्यासारखा. रहदारी आणि डागडुजी नसल्याने रस्ता उखडलेला. काल रात्री याच रस्त्यावरून आपण इतक्या वेगाने गाडी कशी काय पळवली याचं लिंबाजीला आश्चर्य वाटू लागलं. ते त्या वठलेल्या झाडाजवळ काही वेळ घुटमळले जिथे नरपतंग्या उतरला होता, पण काही संशयास्पद वाटलं नाही. तेव्हा त्यांनी मोर्चा गोदामाकडे वळवला. दाराला बाहेरून भलं मोठं गंजकं कुलूप लटकत होतं. नरपतंग्या उडून थेट छपरातून आत जायचा, पण या तिघांना ते शक्य नव्हतं. विजयने कुठून तरी एक गंजकी पण मजबूत पहार शोधून आणली. ती कुलपात तिरकी अडकवून जोर लावला. कुलूप कडी सकट मोडून पडलं इतकं गंजलं होतं, परंतु दार बरीच वर्ष न उघडल्याने चौकटीला घट्ट अडकलेलं.
तिघांनी मिळून जोर लावला तेव्हा ते करकरत अर्धमुर्ध उघडलं. बाहेरच्या पिवळट प्रकाशातून त्यांनी आतल्या कळकट अंधारात पाय ठेवला आणि त्या क्षणीच भयंकर दर्पाची सणक नाकात शिरली. पटकन ओकारीच येईल इतका उग्र वास होता तो. शी, कुठे घेऊन आलात साल्यांनो मला? चहा नाश्ता बाहेर काढायचाय का गरिबाच्या पोटातून? सचिन तोंडावर रुमाल दाबत म्हणाला. गोदाम बंद होतं ना इतकी वर्ष, सगळ्या उंदीर घुशी मरून पडल्या असतील भेंडी, विजयने अंदाज बांधला. पहिला ते दार अडवून ठेवा, नाहीतर झपाटलेला बाहुला प्रकरणात झालं होतं तसं अडकून राहू आतच, सचिन ओरडला. कॉमन सेन्स कुठाय तुझा बधीर? अरे बाहेरची कडीच मोडून पडल्याय, मग कसा अडकणार तू आत? लिंबाजीने विचारलं. नशीब बेकार असेल तर काहीही होऊ शकतं होलसेलमध्ये, सचिनने उत्तर दिलं. गोदामात गुडूप अंधार असला तरी जिथे वर छप्पर तुटलं होतं तिथे प्रकाशाचा एक मोठा कवडसा स्पॉटलाईट सारखा खाली पडलेला. तिघं तिथेच गेले. दुर्गंधी आणखी तीव्र झाली. कवडशाच्या जवळ येताच आतलं थोडं थोडं दिसू लागलं आणि ते दिसताच तिघांच्याही अंगावर काटा फुलला. कारण त्या भगदाडाच्या खालची जमीन सडलेल्या आणि सडत चाललेल्या मानवी अवशेषांनी व्यापली होती. कित्येक कवट्या, हातपाय, बोटे, कान, नाक, जिभेचे तुकडे अक्षरशः कचऱ्याप्रमाणे विखुरलेले होते. एका गुडघ्यापासून तुटलेल्या पायावर अजूनही वाळून काळं पडलेलं रक्त दिसत होतं. कदाचित काल रात्री नरपतंग्याच्या पंजात हीच वस्तू असावी. ते हिडीस दृश्य पाहून आणि गंधाने कासावीस होऊन तिघही दाराकडे धावले. नशीब ते उघडच होतं. बाहेर पडताच असह्य होऊन सचिन भडाभड ओकलाच. विजयचीही अवस्था तशीच होती. तिघं थेट येऊन गाडीत बसले. दुर्गंधीने पाठलाग सोडावा म्हणून काचा वर सरकवल्या. ओकून ओकून बेजार झालेल्या सचिनला लिंबाजीने विचारलं, लीडर साहेब आता पुढे काय?
चच्चा छे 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 छे.
भेदरलेला सचिन काहीतरी पुटपुटला. चची बाराखडी नको, काय ते नीट बोल भेंडी, विजयने भडकून म्हटलं. चेतनला बोलवा वाटाण्यांनो, सिरियल किलिंगची केस आहे ही, सचिन किंचाळला. आणि दुसऱ्याच क्षणी लिंबाजीने खिशातून मोबाईल काढून माझा नंबर लावला. सिरियल किलिंग, खात्री आहे तुम्हाला? ठीक आहे. मी रत्नागिरीला आलो होतो काही कामानिमित्त, पण ते झालंय आता. संध्याकाळच्या कोकणकन्या एक्सप्रेसने परत निघेन. उद्या पहाटेपर्यंत पोचेन तिथे. तुम्ही सावध राहा, असं बोलून मी कॉल कट केला. सचिनला जेवण जाईना. अजूनही गोदामातलं दृश्य आणि तो सडकावास त्याच्या डोक्यात भरून राहिला होता. कधीही ओकारी येईल असं वाटायचं, म्हणून तो दुपारी जेवलाही नाही. हे पाहून विजय सहानुभूतीने म्हणाला, टेन्शन घेऊ नकोस, तुझ्यासाठी फारच कठीण होती ही केस. गल्लीत सॉफ्टबॉलने क्रिकेट खेळणाऱ्याला अचानक दीडशेच्या स्पीडने येणाऱ्या बाउन्सरचा सामना करावा लागला की असंच होणार. यात तुझा दोष नाही, जेवून घे.
तसं काही नाही रे वाटाण्या, मी जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह आहे, विसरलास? दीडशे काय दोनशेच्या स्पीडने येणाऱ्या बाउन्सरलाही सिक्स मारेन. पण ही सिरियल किलिंगची केस आहे आणि माझी स्पेशालिटी वेगळी आहे. सचिनने सारवासारव केली. बरोबर म्हणालास, ही सिरियल किलिंगची केस आहे आणि तुझी स्पेशालिटी सिरियल इटिंग. कसं काय जमणार तुला? लिंबाजीने टोमणा मारला. त्या रात्री सचिन बिछाण्यावर तळमळतच होता. मानवी अवशेषांचे ते हिडीस दृश्य राहून राहून त्याच्या नजरेसमोर येत होतं. त्याआधी गाडीच्या खिडकीतून डोकावणाऱ्या नरपतंग्याचा विद्रूप चेहराही सतावत होता. तसा झोपेच्या बाबतीत तो सर्वसुखी मनुष्य. त्याला कधीही कुठेही कशाही अवस्थेत झोप यायची. कधी कधी तर मी त्याला दहा बारा तास झोपून उठल्यानंतरही परत झोपताना पाहिलं आहे. झोपण्याच्या तासांवरून संपत्तीचं वाटप केलं असतं तर सचिन अंबानीपेक्षाही श्रीमंत असता. तर अशा सचिनला आज अजिबात झोप येत नाही. कारण होतं नरपतंग्याची दहशत. त्याला उडता येतं, तो कुठेही जाऊ शकतो. कदाचित यावेळी तो बंगल्याच्या छपरावरही असेल. बंगल्याला दोनच बेडरूम होते, एक वर आणि एक खाली. वरचा मास्टर बेडरूम सचिनने लिंबाजी विजयशी भांडण करून बळकावला, कारण या बेडरूमला बाल्कनी होती. मोठमोठ्या हवेशीर खिडक्या होत्या, झोप छान यायची. पण आता याच बाल्कनी आणि खिडक्या नरपतंग्यासाठी हक्काचं प्रवेशद्वार बनलेल्या. इथे जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह प्रत्येक दहा मिनिटाला कूस बदलत असताना खाली सात आठ नंबरवरचे बिनअनुभवी डिटेक्टिव्ह मात्र एकाच बेडरूममध्ये छोट्याशा बेडवर एकमेकांवर तंगड्या टाकून सुखाने घोरत होते. ही बेडरूम अगदी आतल्या बाजूला होती. खिडक्या छोट्या होत्या, त्यांना मजबूत गजही होते. आपण हीच बेडरूम का घेतली नाही याचा सचिनला पश्चाताप होऊ लागला. बराच वेळ तळमळल्यावर त्याने उठून रात्रदिवा लावला. थोडं बरं वाटू लागलं. पावणे तीन वाजले होते. तो वॉशरूमला जाऊन आला, मग पुन्हा बेडवर पडला. पहाट काही तासांवर असल्याने थंडी वाढू लागली. पारा तेरा अंशांवर आलेला. हळूहळू त्याचे डोळे जड होऊ लागले. लवकरच तो घोरूही लागला. आणि त्याची भीती खरी ठरली. रात्रदिव्याच्या उजेडाचा मागोवा घेत नरपतंग्या खरंच बंगल्यापर्यंत पोचला होता. पहाटेचे साडेतीन वाजलेले. सचिन नुकताच घोरू लागलेला आणि बाल्कनीच्या पारदर्शक दारातून आपली निखाऱ्यासारखी नजर रोखून तो पाहत होता. नेमकी त्याच वेळी सचिनने कूस बदलली. वाईट स्वप्न म्हणा की संकटाची पूर्वसूचना म्हणा, पण त्याने डोळे किलकिले करून पाहिलं आणि काचेला चिकटून उभ्या असलेल्या नरपतंग्याचं दर्शन होताच सचिन धडपडून उठला. परंतु तो बेडरूमच्या दाराकडे धावण्याआधीच पतंग्याने काच फोडून आत प्रवेश केला आणि त्याची कॉलर धरली. समुद्री गरुड जसा जड माशाला पंजात धरून पाण्याबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो तसा नरपतंग्या सचिनला बाल्कनीतून बाहेर खेचू लागला.
परंतु फरफटत जाणाऱ्या सचिनने कठडा पकडून ठेवला. जबरदस्त खेचाखेची सुरू झाली. सुदैवाने तेव्हाच माझ्या गाडीतील गुगल मॅपने डेस्टिनेशन अराइव्डची खूण दाखवली. मी बाहेर पडलो तेव्हा बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर ही जीवघेणी झोंबाझोंबी दिसली. नशीब मी यावेळी गन सोबत आणली होती. सचिनला वाचवायचं, पण तो हल्लेखोर जो कोणी आहे त्याला ठार करायचं नाही असं ठरवून मी पंखांवर गोळी झाडली. ती त्या पक्षाच्या कातडी पंखातून आरपार गेली. त्याची पकड सुटली. सचिन बोंबा ठोकत पुन्हा बेडरूममध्ये पळाला. पतंग्याने आपले लालबुंद डोळे माझ्यावर रोखले. तो भयंकर चिडला होता, पण आपलं पारडं यावेळी हलकं आहे हे लक्षात येऊन त्याने झेप घेतली. मी दुसरी गोळी झाडू नये म्हणून आधी झाडांमागे दडला, मग पंख सावरून आकाशात झेपावला. रात्रीच्या अंधारात दिसेनासा झाला. तोपर्यंत विजय आणि लिंबाजी हातात क्रिकेटची बॅट आणि स्टंप घेऊन बाल्कनीत पोचले. त्यांना वर उडताना कोणीच दिसलं नाही, पण खाली मी होतो हेडलाईटच्या उजेडात त्यांच्याकडे पाहत. त्या तुटपुंज्या उजेडातही दोघांनी सुटकेचा निश्वास सोडलेला मी पाहिलं. हे सगळं असं चाललंय बघ इथे. नरपतंग्याचं घरटं आणि अर्णवसाठी वकील शोधण्यावाचून आम्ही काहीच केलेलं नाही इतक्या दिवसात. बजेट जवळपास पूर्ण संपलंय आणि याला कारणीभूत हा मनुष्य आहे. लिंबाजी चहाचा कप खाली ठेवून सचिनकडे बोट दाखवत म्हणाला. काल रात्री जीवाची बाजी लावून ओढून आणलेला मी त्याला इथे. त्याचा एक पाय धरून ठेवला होता जाम. बिचारा उडण्यासाठी फडफडत होता. तुम्ही दोघं वेळेवर उठला असता आणि याने पंखांऐवजी डोक्यावर गोळी झाडली असती तर कालच एन्काउंटर झाला असता त्याचा होलसेलमध्ये, सचिन आत्मविश्वासाने म्हणाला. काय म्हणतोस, तू त्याला पकडून ठेवलं होतंस? मी तर उलटच पाहिलं. त्याने तुझ्या दोन्ही तंगड्या धरल्या होत्या आणि तू बाल्कनीच्या रेलिंगला पकडून किंचाळत होतास, मी हसत म्हटलं. ते तर ज्याच्या त्याच्या बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे रे. तू मध्येच येऊन नेम चुकलेली गोळी झाडून नरपतंग्याला दचकवलं नसतंस तर त्याच्या तंगड्या पकडून खालीच घेऊन येणार होतो मी फरफटत, सचिनने आवेशात म्हटलं. नरपतंग्या छान नाव आहे. कुणी केलं बारसं? आणि तो विचित्र प्राणी अथवा पक्षी नेमकं काय आहे याचा जोपर्यंत छडा लागत नाही तोवर मला त्याचा जीव घ्यायचा नव्हता, म्हणून मुद्दाम पंखावर झाडली गोळी. नेम चुकला नव्हता माझा, मी स्पष्ट केलं. वा, म्हणजे मित्राचा जीव गेला तर चालेल पण पतंग्याचा नको, सचिनने पटकन विचारलं. अरे पण तू तर त्याला फरफटवत होतास ना, मग तुझा जीव कसा जाईल? दोन मिनिटांआधी जे बोललास त्यावर तरी ठाम रहा, लिंबाजी म्हणाला. सचिन आपल्याच शब्दात अडकला. हा बधीर आणि त्याची फालतू बकवास बाजूला ठेवा थोडा वेळ आणि जरा घड्याळाकडे लक्ष द्या भेंडी. दहा वाजून गेल्यात. ईशा मॅडमला रिसीव्ह करायला जायचंय. तिथून थेट पोलीस चौकीत जाऊन अर्णवची भेट घ्यायची आहे, असं म्हणत विजयने चहाचा शेवटचा घोट घेतला आणि रिकामे कप घेऊन किचनकडे गेला.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.